कुरुंदवाड येथील नवभारत शिक्षण मंडळ व सांगली नवभारत शिक्षण मंडळ सांगली संचलित श्रीदत्त कनिष्ठ महाविद्यालयाचे खेळाडू सार्थक हळींगळे व आर्यन सातपुते यांची राज्यस्तरीय वेटलिफ्टिंग स्पर्धेसाठी निवड. या दोन्ही खेळाडूंचं सर्व स्तरातून कौतुक होतंय. सांगली येथे झालेल्या विभागीय वेटलिफ्टिंग स्पर्धेमध्ये श्रीदत्त कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थी सार्थक हळींगळे यांचे एकोणऐंशी वजनी गटात प्रथम क्रमांक मिळवून तर आर्यन सातपुते यांनी शंभर किलो वजनी गटात प्रथम क्रमांक मिळवून राज्यस्तरीय स्पर्धेसाठी झेप घेतली आहे. सार्थक हळींगळे हा इयत्ता बारावी विज्ञान शाखेत तर आर्यन सातपुते हा बारावी कला शाखेत शिकत असून यापूर्वी झालेल्या वेटलिफ्टिंग स्पर्धेमध्ये या दोन्ही खेळाडूंची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली होती. राज्यस्तरीय वेटलिफ्टिंग स्पर्धा नाशिक या ठिकाणी होणार आहे. श्रीदत्त कनिष्ठ महाविद्यालयामध्ये अनेक खेळ प्रकारातून खेळाडू तयार होत आहेत. ही बाब कुरुंदवाड व परिसरासाठी अतिशय आनंददायी आहे. या दोन्ही खेळाडूंचे महाविद्यालयाचे प्राचार्य श्री आर जे पाटील व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या खेळाडूंना संस्थेचे संचालक गौतम पाटील, कार्याध्यक्ष गणपतरावदादा पाटील, उपसंचालक बी आर थोरात, उपसंचालक डी एस माने, शालेय समितीचे अध्यक्ष सदस्य, महाविद्यालयाचे प्राचार्य आर जे पाटील, क्रीडा शिक्षक एस एस गडदे, महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं मार्गदर्शन लाभलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.